मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये. तर कसे मस्त मजेत ना? तर वाईट बोलणारे लोक भरपूर आहेत. त्यांनी बोललेलं जमतंय, मी बोललेलं जमत नाही. काल एका लेडीजला मी शिव्या दिल्या तर तिला लई राग आला, परत उलट्या मला शिव्या द्यायला चालू केल्या. अशी दुनिया आहे इथं. म्हणजे त्यांचं ऐकून घ्यावं आम्ही, कशामुळं ऐकून घ्यायचं? माझी मजबुरी आहे म्हणून काही बी बोलतात का? जाऊ दे तू. सकाळ सकाळी मला असल्या नाही घे. निघाले ड्युटीला आणि माझं कसं दुखणं ती दुखणं एवढं टेन्शन मागं अक्षरशः डोळ्यातनं पाणी येईल, पाणी. मनानं मोठं आहे की रडायला रान पुराणा झाले, एवढा मोठा संघर्ष आहे. बघा आता रूम नाही भेटली मला. आज माझा महिना भरलाय रूमचा, रूम भेटली नाही. रूम खाली करायची, पसारा दुसरीकडे शिफ्ट करायचा आहे. तर थोडाच पसारा आहे, दोन पोते भरतील, पण तेवढाच नेण्यासाठी एकटी बाईला नेता येत नाही, काय नाही. किती अवघड आहे बघा ना. आता पगार नाही दिली, पाणी नाही. ते लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरायचा होता तर सुट्टी दिली नाही मला आज. जमतच नाही म्हणले कामावर या. तर आता निघाले कामावर. कुणाला ठेवू, मला सूट भेटते का नाही तेवढं काम करायला. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये होते, बरे म्हणले नाहीत मरायले तरी उठून ये. असली नीच दुनिया आहे इथं, कुणी कुणाचं नाही बरं का. माझी मजबुरी आहे, माझ्याकडे एक बी रुपया पेमेंट आला नाही, त्यामुळे मला काम सोडून जमतच नाही. असा विषय झालेला आहे. पोरांचं बी काल भरपूर दुखलं, त्या लेकरांची तर काळजी करायचं नावच नाही. इकडंच भरपूर टेन्शन आहे, जॉबचं टेन्शन, ह्या रूमाचं टेन्शन. असं वाटायला लागले मला काही शहरामध्ये राहून परवडत नाही, कारण शहरात राहायचं म्हणल्यावर कोणाचा तरी आधार लागतो आणि जर त्या व्यक्तीला आधार नसेल तर ती व्यक्ती पुढं जाणं अशक्य गोष्ट आहे. खरंच माणूस देवदेवाच्या घरला गेलाय आणि ह्या जगात आज कोण कोणासाठी उभा राहत नाही, कोण कोणाला मदत करीत नाही. ठीक आहे, जिथं आपलं लग्न झालं ती साथीदार चांगला भेटला तर तीच मदत करू शकतो. बाकीचे लोक फक्त स्वार्थीपणानं मदत करतायत, बाकी काही त्यांना घेणं देणं नाही. त्यांचा जर फायदा असेल तरच मदत करतात, नाही तर करत नाही. हे मात्र सत्य घटना आहे. बरेच असे लोक आले मदत करा उभे राहिले, पण ते लोक माझ्या म्हणजे नजरा खराब ठेवून उभे राहिले. जेव्हा मला कळालं की ह्यांच्या नजरा खराब आहेत, आपण इथून लांब सरकलं पाहिजे, तेव्हा ते पण लोक लांब सरकले. हे पण मात्र नक्की खरं आहे. असे अनोळखी लोक जे भेटतात ना, ते फक्त स्वार्थापायी भेटतात.
त्यामुळं आता असं ठरवलं मी की आपल्या गावातच राहायचं, आईवडिलापाशी. काय मोलमजुरी करून खायला येईन ना बनू जा माझं करिअर, लेकरं तर मोठे करा, एवढं तर करल मी. चला आता इथं लय गर्दी वाहनाची, थोडं पुढं जाऊन व्हिडिओ चालू करते. तर भावा बहिणीनो, ड्युटी चालू झाली माझी, बघू शकताय. कपडे इथं आल्यावर चेंज केले. सुपरवायझरनं काय सुट्टी दिली नाही, आता दुपारून बी जाऊ देते का नाही प्रश्न पडला आधार लिंक करायला. तर ह्या काय आधार नसल्यावर काही खरं नाही. माणूस म्हणतोय जॉब करा, पण रूमचा प्रॉब्लेम, भाड्याचा प्रॉब्लेम, लोक फायदा घेतात त्याचा प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. एकटीला बाहेर राहायचं म्हणून मी तर यंग आहे, तरुण आहे, त्यामुळं माझं माझं तर लय मुश्किल आहे. मला किती त्रास होते आहे माझ्या माझ्या जीवाला माहिती आहे. तर आता मी ठरवलं आहे गावाकडंच राहायचं. आता एवढा महिना इथं करणार आहे आणि जर कुठं दुसरा जॉब आला तर थांबणार आहे, नाही तर सरळ गावाकडं जाऊन आपलं शेतात काम करणार आहे. आणि नंतर मी पण काही भाजीपाल्या वगैरे विकायचा प्रयत्न करणार आहे, कारण घर परपंच चालवण्यासाठी काहीतरी काही ना काही घर चालवण्यासाठी करावंच लागेल, पर्याय नाही त्याच्याशिवाय. तर मी म्हणते जावं गावाकडंच राहायला. कधी कधी विचार येतो की गावाकडं जाऊन काय करणार, इथं तर काय तर 10-5 रुपये कमवायला भेटते, तिथं तर काय. आता जाणार आहे गावाकडं थोड्या दिवसानं. लेकरायचं दुखलंय दोन्ही पण, पुन्हा बड्डे पण आहे अनुष्काचा, तिचा बड्डे करावा लागेल. आता माझी मुलगी 9 वर्ष 10 वर्षाची होती, 9 वर्ष पूर्ण होऊन 10वं लागतंय म्हणायचं. तर लेकरं माझं हुशार आहे, लेकरांसाठी काहीतरी करावं लागेल. तर बरेच असे लोक आहेत की म्हणतात भीक मागतेत, भीक मागतेत, पण त्यांच्यावर जेव्हा वेळ आली असती भीक मागायची तेव्हा ती काय म्हणले असते, असंच बोलले असते का? अरे भीक तुम्हाला काही कंपल्सरी मागणार नाही. एकदा भीक मागितली आणि तुम्ही भीक वाढली म्हणजे काय तुम्ही लय बारके छोटे होणार होत का दिलं म्हणजे? ज्याच्याकडं आहे त्यानं द्यायला शिका, ज्याच्याकडं नाही ते नाही देऊ शकत आपल्याला आणि आपण त्याला मागू. पण ज्याच्याकडं ऑलरेडी शिल्लक आहे त्यांना जर एखाद्याला मदत पडली तर देव मदत केली तर त्याला देव कधीच काही कमी पडू देणार नाही भविष्यामध्ये, हे मात्र खरं आहे. आणि भीक वगैरे अजून तर कोणी भीक दिली नाही मला. एकजण म्हणला भीक मागून झाली का, भीक मागून मागितली भीक पण दिलीच नाही, काहीच भीक जमा झाली नाही. मी आहे ती माझ्या कष्टावरच आहे, कळलं का?
इथं कुणी कोणाचं नाही. बघितलं कोण किती मदत करते ती, कोणीच मदत करू शकत नाही. आणि मग कोणाच्या सल्ल्याची बी काहीच गरज नाही. माझ्या माझ्या सल्ल्यानं, माझ्या माझ्या ह्यानंच मी करायला लागले. माझ्या डोक्यानं मला जे योग्य वाटेल त्याच पद्धतीनं चाललं आहे माझं. मला कोणाची सल्ला घ्यायची बी गरज नाही, कारण सल्ला द्या म्हणलं तरी त्यांना वेगळं, 4-2 रुपयाची मदत मागितली तरी त्यांना वेगळं वाटते, कुठल्या बी गोष्टी घेतलं तरी त्यांना वेगळं वाटते. त्यामुळं नकोच ती. काय करल ती माझ्या पद्धतीनं करल मी. भरपूर स्ट्रगल सांगितलं तुम्हाला माझ्या आयुष्यातलं. आणि मी लोकांसारखं बनवून सांगत नाही, कारण मला यूट्यूबचे काहीच पैसे आले नाहीत अजून बी, एक रुपया बी आला नाही. जी खरं आहे तीच मांडलं आहे, असंच मांडलं मी, मला मांडू वाटलं म्हणून. इज्जत बिज्जत जाती राहती, काही घेणं नाही, कारण आपल्याला टेन्शन आहे एवढं महाग जीवाला की आपण किती दिवस जगतो तर आपल्याला माहीत नाही. त्यामुळं मन मोकळं करून दुःख सांगून निवांत बसते मी, बस. दुःख सांगायला कुणीच नाही, तुम्ही बघणारे ऐकणारे आहेत, त्यामुळं सांगायचं. मदत करा अथवा ना करा, होईल कसं तरी. ज्याला कोणी नसते त्याला देव असते. कसं ना कसं आलेला दिवस निघून चाललाय, होईन काहीतरी नक्कीच, कुठंतरी यश भेटेल. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.